सण म्हणजे उत्साह, आनंद, एकत्रतेचा काळ. पण आजच्या काळात या सगळ्याचं रूप बदललंय. सोशल मीडियावरील चमकदार प्रदर्शन, परिपूर्ण फोटो आणि सजावटीतील स्पर्धा यामुळे सण आता मानसिक दडपणाचा विषय बनलाय. प्रत्येक जण समाजातील अपेक्षांना पुरून आपल्या इमेजला टिकवण्याचा प्रयत्न करतो आणि यामागे खर्चाचं टेन्शन वाढतं. नवीन कपडे, गिफ्ट्स, मिठाई आणि सजावट या सगळ्या गोष्टीत पैशाचा ओघ वाढतो आणि सण संपताच अनेकांच्या मनात राहतो तो फक्त आर्थिक ओझ आणि थकवा. बाहेरून आनंदाचं दर्शन घडत असलं तरी आतून अस्वस्थता आणि चिंता वाढते. समाज आणि सोशल दबावामुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होतो आणि सणाचा मूळ अर्थ, शांतता आणि एकत्रता हरवते. पण खरं पाहता सण म्हणजे खर्च नव्हे, तर माणसांमधील निखळ संबंध, खरा संवाद आणि भावनिक जवळीक या वास्तवाकडे पाहणं महत्वाचं आहे. स्त्रिया सणाच्या तयारीत झोकून देतात, पुरुष आर्थिक ताण सहन करतात आणि सगळ्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली सणाचा आनंद हरवतो. जर आपण आपल्या मर्यादेत राहून दिखाव्यापेक्षा मनातून सण साजरा केला तर तो पुन्हा शांततेचा आणि समाधानाचा काळ ठरेल. एकत्र बसून जेवणं, जुन्या आठवणींवर हसणं आणि एकमेकांना विचारणं यामधूनच सणाचं खरं सौंदर्य जाणवतं. शेवटी सणांचा खरा अर्थ बाहेरच्या झगमगाटात नाहीये, तर आपल्या आतल्या शांततेत दडलेला आहे. आनंद विकत घेतला जात नाही, तो अनुभवला जातो. समाजावर, पैशावर किंवा प्रतिष्ठेवर अवलंबून राहणं हे फक्त मानसिक ताण वाढवतं. सण म्हणजे आत्मिक पुनर्भेट, स्वतःला आणि आपल्या लोकांना समजून घेण्याचा क्षण. आणि हो, कितीही काहीही झालं तरी पैशाचं नाटक करता येत नाही, ही निर्विवाद वस्तुस्थिती आहे. असो, तुमचं या विषयावर काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला फॉलो करायला विसरू नका.